विक्रम सुदाम नागरे यांनी नाशिक शहरात अंबादास जाधव या कार्यकर्त्याने वाढदिवसाचे विना परवानगी अनधिकृत हे होर्डिंग लागले होते. त्या होर्डिंगवर माझा फोटो वापरला होता. त्याची मला काहीच कल्पना नव्हती. मी त्यावेळेस बाहेर होतो. माझ्यावर शहराचे विद्रुपीकरण केल्याचे नाशिक शहरात सरकारवाडा या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला. त्या अनधिकृत होर्डिंगचा दंड मी भरण्यास तयार आहे. झालेल्या प्रकाराबद्दल महापालिकेची आणि पोलीस प्रशासनाची मी जाहीर माफी मागतो. मी चुकलो, तुम्ही चुकू नका. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
अंबादास जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जो होल्डिंग लावण्यात आलं त्यात माझा देखील फोटो होता. त्यावेळेस मी नाशिकमधून बाहेरगावी होतो, पण जो शहर विद्रुपीकरणाचा जो काही गुन्हा दाखल झाला त्यात मी गुन्हा पात्रता असून मी तो काही दंड असेल मी दंड भरेल व नाशिक महापालिका, नाशिक शहर पोलीस व सिंगम माननीय कमिशनर संदीप कर्णिक साहेब यांची मी माफी मागतो. मी चुकलो, तुम्ही चुकू नका. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.